नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. आता पाऊस जरा थांबलाय, नाही तर सकाळ धरणं नुसती चिरी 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 चालू होती. तर आता पाऊस चालू झालाय, ती सॉरी पाऊस म्हणजे संपलाय, म्हणजे आता येईलच अजून पाऊस, पण आता पण जरा उघडलाय पाऊस. आता आम्ही चाललोय, पाऊस उघडलाय तर चाललोय पहिल्यांदा गुरांना वैरणी आणायला. आता चालू तिकडे खाली रस्त्याच्या कडेला जायचं वैरणी आणायला. आता आम्ही चाललोय, दावं कोयतं हुडकायचं, आता हुडकून गाडी घ्यायची, गाडीवर बसायचं आणि खाली वैरण आणायचं. परत तिथनं माघारी यायचं आहे, परत खाली तुटाळ साधवायचे. उसाची तुटाळ जरा झाली या, ती साधवायचं, जरा पाऊस उघडलाय म्हणून. मग परत चला, मग तुम्हाला दाखवतो आम्ही आता वैरणीला चाललोय. चला.
मोकळी चालली आहे, कोयतं पित घेच नाही.
चला घ्यायचं कोयते, हाय कोयते.
घे चल.
थांबा की, ती कोयती बी हाय.
हा, गाडी झाकलेली ती काढ.
हा, काढते. दोघाच्या मध्ये आणू वैरण.
हा.
दोघाच्या मध्ये.
दाव घेतलं ना.
कशाला नको दाव, दोघाच्या मध्ये आणू की वैरण.
तुझी जाबदा होईन. बरं चल.
उसानं बांधू की उसानं.
हा. जा चालत येतो मी.
का?
काय?
अरे घ्या की गाडी, चला.
हा.
चला घ्या गाडी.
घेते आपली यामा.
चला जाऊ चालत.
जा. आणि से आज मैं आगे, जमाना है पीछे, आज मैं ऊपर, आसमान नीचे, आज मैं आगे, जमाना है पीछे, सूरज तू कैसे भी चली. उतर.
उतरती.
चल हो, मी तिकडून गाडी आणतो पलीकडून.
बर, आणा आणा तिकडून गाडी.
हा जा. बरोबर, आमचा घास तिकडं पलीकडं आहे. सवर्ण चालली आता.
घास आणायला चालली आता.
तोडायचा घास आणाय आता
मी गाडीवर आणणारच आहो घास.
चल आलो खाली.
हा, या पडते तिकडून गाडी.
तोड जरा दन्ना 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 घास.
ही काय इथं तोडला एवढा मोठा, तिकडे तोडला एवढा मोठा.
हा.
इथं घास एवढा मोठा तोडलाय, तिकडे एवढा मोठा घास तोडलाय.
उरक लवकर, मी घेऊन जातो नुसतं, तू तोड.
हा.
तुला काय वजी उचलत नाही ती.
हा.
तुला नुसतं खायला मिळते की येते.
हा, तुमचं तुम्ही उचलून न्यायचं. मी तोडलाय म्हणलं आता तुम्ही न्यायचं, आणि तुम्ही तोडला असतं तर तुम्ही नेलं असतं.
बघ चिखल गावभर झाला रानात या.
आता पावसामुळे चिखल होणारच की. आता जरा थोडा हडकलाय पाऊस, ती जरा जरा बंद झाला आता, मग तर वैरणीला यायला भेटलं.
काम नव्हती ग इतके दिवस, त्यामुळे सुकली जरा.
हा, त्यामुळे.
लय काम माहिती आहे तुला आता.
वैराण्या गुरु उपाशी आहे ती घरी.
ऊस मोडलं खाली पाय देऊन
काय सुद्धा नाही तर मोडलं ऊस.
हा.
ऊस नाही तर मोडलं.
थोडी मग कना कना कना.
हे तोडा लागली आता. अजून थोडं राहिलंय.
दोन कालवाड आहे ती, त्यांना सो वैरण काढत नाही.
दोन आहे ती काय?
मग दोन कालवड आहे ती बारकी आपली.
बारकी दोन आहे ती, मोठी बहीण दोन आहे ती, म्हैस एक आहे, पाच कारवाड आहे, गुरायची.
तुझा पिक्चर चालू असल्याने दिसायला लागले मला मोबाईल मध्ये.
खरं का?
मग नटी येऊन दिसतीये तू.
हा ना.
काळी बाई नटी.
हा, असू द्या, सगळ्या पाय काढा.
काळी बाई नटी.
असू द्या.
काळी नटी बघितली का कधी पिक्चर मध्ये तू?
नाही बघितली.
हा?
नाही बघितली.
तू माझी नटी आहे.
हा, आहे. उलट स्वतःच्या बायकोला नाव होतं.
नाव कधी ठेवली ती? माझ्या नटीला मी नटतोय, नटी म्हणतोय उलटी.
हा, नटी म्हणतो.
हम्म? काय घास आलाय नुसता नाथ
मग.
नवरीवनी घास आलाय माझ्या.
हा.
हा.
किती मिनिटं काढू?
भास्कर एवढंच.
एवढा
दोघाया मध्ये न्यायचं तर टर टर गाडी नेऊ चिखलत ना.
आता चिखलातनं जावं लागतंय.
हम्म?
चिखलातनं जावं लागतंय आता. तेव्हा चिरला बागा.
बघू, शेतकरी म्हणल्यावर तेवढं होतं ग सवर्ण.
मग चिरला घास.
उरक होक इकडं बघ, आबाळ जे आलंय भयानक, एवढं आबाळ आलंय.
पावसा पाण्यात.
माझ्या का सांगाव टाका लागली आहे चिरीनी मला. किती काम करते माझी बायको, कौतुक करीना तेवढं लय थोडस कमी.
हा, थोडंच कमी आहे.
हं. काय बायला फेसबुकवर पैसे मिळायला लागले तर पेमेंट चालू झाले, त्यामुळे हवा करा लागली.
कशाचं काय, अजून हातात थोडी ना आलाय पैसा.
येईन घे आज ना उद्या.
हातात आल्यावर मारायचं आपलं.
आता तुझा पिक्चर फेमस व्हायच ना होणार आहे.
कुठलं पिक्चर?
मग काळी मैना माझी काळी मैना.
पिक्चर फेमस होणार आहे. बघा, ही मध्ये चालू असलं.
तुला तारखेपणी काढायची असते झाड ती सवर्ण.
ती काय काढायला लागली का? मोठं मोठं दोन मिनिटं काढती. हा.
दोन कशाला, गाडीत तेल नाही लय.
मग किती काढू?
थोडस काढ न्याय पुरतं, एका भेंड्यात जाण्यापुरतं.
एका मिनिटातच जाणार. इकडे इकडे.
थोडं तेवढं आळण, चल लवकर, दाना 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 दाना.
चला जा. न्या आता तुम्ही जरा.
हा.
न्या की तुम्ही वैरण.
नेतो की एका ठोक्यात एवढं वैरण माझी माझ्यासाठी काय नाही, एका ठोक्यात नेतोय मी तेवढे वैरण. हा. थोडं धडक धड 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 वर जाऊन अजून त्या गोरा खालची थोडी घाण झाली ती काढायची आहे.
काढू घरी गेलो. थोडं शान पडलंय, शान घाण काढायचं अजून. अजून ते तुटा सारखं.
तुला चूल पिटली नाही सकाळी 4 महिने.
नागा पिटून.
हम्म?
हे पावसामुळे काय कळत नाही ना काय.
नीट टाक घास.
इथंच टाकलाय.
चल पट्टा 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 तोडून.
सुवर्णानं पण मला मदत केली. एक माग बिंडा लगेच आणला माझ्या, मला वाटत नव्हतं आणीन ती, पण मोठा लाट बिंडा आणलाय बघा. आणि उसाची सरी काही सुटली आहे, मी काढली आमच्या ट्रॅक्टरनं. होय सुवर्ण पडशील दमानी या.
मला किती हो?
हा किती मोठा बिंडा आणलाय बघा.
मला ते लागली.
मालकीन पाहिजे तर अशी एकमेकाला साथ पाहिजे.
खाली खाली टाकू, आहे टाकू.
वर ठेवायच्या टाक बिंडा. एवढी कशी काम करते सुवर्णाचं.
हो, पाऊस यायला लागला बघ.
चल लवकर ये, पाऊस लय यायला लागला.
काय तर भिजतो.
दिसतोय मला वाटतंय जाताना. बस लवकर गाडीवर, टार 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 नेतो तुला.
हा हा, चला, बसली बसली, चला.
बस या.
लय निबार आलाय बघा.
वैरण काढली ना सुवर्ण, आपण पावसात भिजत चालू आहे ना.
मग काय तर राव, पाऊस यायला लागलाय नुसतं, निबार यायला लागलाय, मोठ्या मोठ्या पाऊस यायला लागलाय.
लय मोठा पाऊस चालू आहे, अंगावर समजून भिजायला लागलंय.
काय तर हा,
असल्याच शेतकऱ्याला काम करायला लागते ते.
मग काय करायचं, ह्याला चिखल माती तसलं बघून चालत नाही शेतकऱ्यांना.
इकडे बघा आबाळ कसलं आलंय, समजून आबाळ गच्च भरलाय.
पाऊस यायला लागलाय पाऊस.
आता जाऊ आपण घरी.
घरी
आता इथनं पुढं रस्ता लय घाण आहे, त्यामुळे तुम्हाला धावतो तरी पण एक झलक. ते रस्ता लय घाण असल्यामुळं नाही आम्हाला आता मोबाईल धरायची पण पंचायत आहे, नाही तर आम्ही पडीन. बंद करतो आता. घरापाशी गेल्यावर खेळ काढतो मस्तपैकी. मोहर आमच्या गाडीवर भिंडा फेंडा गाडी पडीन आमच्या. आता व्हिडिओ जरा शांत करतो आम्ही काढायचा, लय चिखल आहे हो.
चला, लय पाऊस यायला लागलाय, चिखल पण लय झालाय, गाडी दमान चालाय, लय चिखल झालाय. या एवढा चिखल आहे पण आमचा का इथं एवढा मोठा मध्ये भिंडा आहे. नवरा आमचा गाडी कसं चालवतोय बघा की, एक नंबर.
पडाई नाही तर ताण दिशी तो.
मग नाही पडत, नाही पडत. चला पडदिशी बाय, घर जवळ पाऊस यायला लागलाय लय मोठा मोठा.
पाऊस केलं जीवाला यायला लागलं माया.
मग काय तर जीवाला ये. चला चला पटा पटा पटा, लय पाऊस यायला लागलाय बघा आमच्या इकडं. आता का नुसता पाऊस जरा कमी झाला म्हणून जावं म्हणलं वैरण आणायला, पण काय नाही, चिरी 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 चालू झाली, लय मोठं नाही लागलाय बघा पाऊस.
शेतकऱ्या घेऊन आहे.
आता वैरण मग काय तर आलोय घराजवळ आम्ही, आता थोडं राहिले.
भिजायला लागलो का
चला बाय पडली, लय पाऊस यायला लागलाय. आलोय आता, आता चढ आलाय घरापाशी आता.
नीट चढ आलाय आता.
आता दमान जाऊ द्या हो. लय चिरी चिरी चालू आहे बाबा, लय पाऊस आलाय. चला चला पडदिशी बाई, लय म्हणजे लय मोठ्यानं पाऊस यायला लागलाय बघा आमच्या इकडं. 5 मिनिटं जरा उघडलंय म्हटलं जावं वैरण आणायला म्हणलं तर झाला बघा चिरी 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 चालू. आता आम्ही फायनली घरी आलो बघा. आता एक बघा तरी पण
उतर पितर घे काढू दे, मला भिजा लागलो मी. आज तिकडे गाडी लावू दे आपली.
हा थांबा इथं वैरण दमान काढा, वैरण काढा दमान.
हा
पडली घास, घास पडला सगळाच खाली पडला. लय पाऊस यायला लागलाय बघा आमच्या इकडे.
होय आता लावतो गाडी.
आता जरा 5 मिनिटं जरा बंद पडावं म्हणलं, पाऊस जरा बंद झाला जावं म्हणलं खाली वैरण आणायला. आता ह्याने निवाऱ्यात गेलं तर गाडी लावायला, तिकडे शेड मध्ये लावा गाडी.
गाडी गेलं शेड मध्ये लावायला. आता गुरांना वैरण्या पाणी करायचं, शान घाण काढायचं. आता आली, थांबा की याय लागली. लय चिरचिर पाऊस यायला लागला. मी चालली ट्रॅक्टर मध्ये बसायला. लय पाऊस मोठ्याने यायला लागलाय. अहो थांबा, आली बाई. लय मोठ्याने पाऊस यायला लागलाय. हो काय आमचं मिस्टर,
भिजली पाक. ये इकडं आपल्या ट्रॅक्टर पण उभं.
चला हो काय आमची गुरं आहे ती वर करवाडा आहे. हो काय आमचं कसं आहे बघा. हो लय खराब झालंय या पावसानं. वैरणे आणायला येत नाही, त्या काय नाही, त्या काय सुद्धा येत नाही. अहो चला की तिकडे बसा की निवाऱ्यात जरा.
ये इकडे ट्रॅक्टर मध्ये बसू आपण मस्त आहे.
मग आली की यायला लागली या, यायला लागली या.
हा आलोय आम्ही आता फायनली.
लय पाऊस चालू आहे. काय इथं ट्रॅक्टर घरी आलोय. हे लावली आमची लक्ष्मी निवाऱ्यात. टेन्शन गेलं आता. आता शान घाण काढायचं राहिलंय, वैरणे टाकायचं राहिले.
लय खुश आहे आज, पैसे चालू झाले तिला फेसबुकवर.
पण आलं नाही, पैसा आला नाही तर बरं का हातात.
हा हा
खुश होऊन का पाहिजे? पैसा हातात यायला पाहिजे ना. पैसा हातात आला तर आहे, नाही तर काय आहे?
तो ती ट्रॅक्टर चालू ठेवलंय बघ, ती चार्जिंग लावून माणसं येते, ते लाईट गेली इथली आणि चार्जिंग इथं लावून जाते ते आणि चालूच होते ते, म्हणजे दुसऱ्याच कसं होईना.
काय हा नाही होय, कसं काय होतं या?
हा
काय नाही होत. ती बबली आलता, बबल्या आणून तुला अशी.
बरं, या ब्लॉक मध्ये एवढंच. लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईबर करायला शेतकरी जोडीला विसरायचं नाही.
स्वस्त. हा आमच्या इकडे पण आता लय पाऊस झालाय बघा.
हा पाऊस झालाय, ह्यातच आम्हाला लाईक करा.
लाईक.
हा.